नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले पुन्हा एकदा स्वागत आहे शेती प्रयोगशाळा यूट्यूब चॅनलवर. आणि आजचा व्हिडिओ जो आहे हा रेन पाईपवर आधारित आहे. आणि रेन पाईप आपण वापर केल्यानंतर या चॅनलवर हा व्हिडिओ टाकत आहे. तर रेन पाईप ज्या शेतकऱ्यांना लावायचा आहे त्यांच्यासाठी माहिती आहे. रेन pipe che fayde आपण पहिला हे करून घेऊ. रेन pipe che fayde जे असतात ते आपलं जमीन सपाट नसल्यामुळे आपण त्या ठिकाणी सिंचन करू शकत नाही आणि ते सिंचन प्रॉपर न झाल्यामुळे आपले जे पिकं आहेत ते जे कोणत्या ठिकाणी जास्त पाणी मिळतं, कोणत्या ठिकाणी कमी पाणी मिळतं, तर आपण यासाठी हे रेन पाईप लावलेले आहेत. तर हे कोणत्या कोणत्या पिकाला चालतात आणि कसं कसं याचं हे आहे आपण ते बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ रेन पाईपसाठी साठी बनवलेला आहे आपण ज्यांना लावायचा आहे. हे दोन फुटापर्यंत जे पिकं आहेत, दोन अडीच फुटापर्यंत जे पिके आहेत त्यासाठी हे आपण फायदेमंद आहे. आणि याचा जो उपयोग आहे हा आपण जे जमीन जमीन चढ उतार आहे त्याच्यावरती वापर करतो. आणि आपण नोझल पण वापर केलेला आहे, पण नोझलमुळे काय होत होतं, एक साईडला हवा आली तर एक साईडलाच पाणी येत होतं आणि दुसऱ्या साईडला पाणी येतच नव्हतं. तर कोणत्या ठिकाणी जास्त पिकाला पाणी मिळते, कोणत्या ठिकाणी कमी मिळतं, त्याच्यामुळे पीक सडण्याची जे प्रॉब्लेम आहे तो येत होता. आणि आपण याच्यामध्ये कांदा लागवड केलेली आहे. खूपच छोटे रोपं असल्यामुळे आपण याला रेन पाईपने पाईप पाईपद्वारे पाणी देत आहोत. तर आपण याचे अंतर आणि रेन पाईप किती क्षेत्रामध्ये चालू शकतं आपण ते बघूया. आपण टोटल एक साडेसातची जे एच पीची मशीन असते आपले सबमर्सिबल मशीनचा आपण डाटा टाकणार आहोत. सबमर्सिबलची मशीन साडेसातची आहे आपल्याकडं आणि त्याच्यावरती आपले चार लाईनी म्हणजे हे जे चार लाईनी आहेत हे आपण लावलेले आहेत. तर एका लाईनचा जो अंतर आहे लांबी हे बघू शकता तुम्ही, हे एका जे लांबी आहे पाईपची हे दोनशे फुटापर्यंत आहे आपली. आणि हे तुम्ही बघू शकता फिटिंग कशी केलेली आहे. आपल्या ठे जे पाईप येतात स्प्रिंकलर यालाच आपण हे कॉक लावलेले आहेत, हे मिळतात आपल्याला आणि आपण सर्व या प्रकारे लावलेले आहेत. तर एका याची आपली दोनशे लांबी आहे, तर आपले असे चार लाईनी बसलेल्या आहेत आणि चारही आपल्या प्रॉपर चालतात. आणि याचं जे अंतर आहे ते चौदा फुटापर्यंत आपण याच्या या गॅपची जी आहे ते आपण अंतर ठेवलेलं आहे चौदा फुटापर्यंत. आणि सात फूट या साईडनं आणि सात फूट त्या साईडनं असं चौदा फूट अंतर, चौदा पंधरा फुटापर्यंत पण अंतर घेतं. आणि याचं तुषार जे आहेत ते आपल्याला एकदम बारीक आणि तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये पूर्ण क्षेत्र एकदम जे आहे ते एकदम सिंचन प्रॉपर होतं आहे. आणि याला आपल्याला साडेसात एच पीवर आपण हे चार लाईनी झालेल्या आहेत. आता याचं फिटिंग जे आहे हे आपण घरी पण करू शकतो. आपल्याकडे टूल मिळतं ठिबकचं जे असतं त्याच्यापेक्षा जे मोठं टूल असते ते मिळतं आणि त्याच्यावर आपण ते होल घेऊ शकतो. आणि हे जे आहे हे सिंचन एक वेळेस आपण के के चालू केली मशीन तर प्रॉपर सर्व ठिकाणी सारखं पाणी मिळतं. आणि ह्याचा कांदा, कोथिंबीर, त्याच्यानंतर आपले जे दोन फुटापर्यंत पिकं असतात, जसं पालक झाला, संबार झाला आणि मेथी झाली, अशा या पिकामध्ये आपण वापरू शकतो. आणि हे एक वेळेस लावलं तर हे आपल्याला पीक निघेपर्यंत याच्यामध्ये काढायचं टेन्शन नसतं, डायरेक्ट पाणी बघू शकता तुम्ही. मी बनवायचं कारण हेच होतं, आम्ही हे प्रयोग केले श केल्यानंतर शे शेतकऱ्यांसाठी हे आपण व्हिडिओ टाकतो. कोणताच व्हिडिओ आपला प्रयोग झाल्याशिवाय आपण टाकत नाही. आणि तुम्हाला दाखवायचं कारण हेच आहे की आपण रेशम उद्योग पण करतो, त्याच्यामध्ये आपण छोटे जे आहेत रेन पाईप ते आपण थोडं दुकानदाराला विचारून आपण त्यांच्याकडे मागणी केलेली आहे. हा एक रेन पाईप आपण लावला तर आपल्या शेडवर तर प्रॉपर आपलं शेड आहे जे वरच्या बाजूला थंड राहणार आहे. आणि तुम्ही बघू शकता याच्यामध्ये जे आपलं माती जे येते आपल्या बोरवेलमधून ते जे फॉगर असतात याच्यामध्ये खूप मोठा प्रॉब्लेम येतो, पण याच्यामध्ये तसं नाही आहे. फॉगर फॉगर जे आहे त्याच्यापेक्षा हे चांगलं वाटतं. मिनी स्प्रिंकलर आपण जे लावतो शेडवरती त्या ठिकाणी आपण याचा उपयोग करून बघणार आहोत. त्याच्यानंतर आपण पूर्ण शेतकऱ्याला याच्या बाबतीत माहिती देणार आहोत, कारण की आपण कोणताही प्रयोग केल्याशिवाय आपण शेतकऱ्यापर्यंत पोचत नाही. आणि असेच बरेचसे व्हिडिओ आपण याच्यानंतर बी टाकणार आहोत. आणि हे जे आहे हे आपण फिटिंग जे आता झालेली आहे फिटिंग, आपण फिटिंगचा एक व्हिडिओ देणार आहोत, कारण की आपल्याला त्या बाजूच्या शेतामध्ये पण आपल्याला ते लावायचे आहेत. हे बघू शकता तुम्ही कशा प्रकारे फिटिंग केलेली आहे. या ठिकाणून आपला इनलेट पाईप आलेला आहे आणि हे आपण याला एक कॉक मिळतो, तो कॉक लावून घेतलेला आहे.
हे बघू शकता कॉक लावलेला आहे. आणि हे पाईपलाईन आपली जे स्प्रिंकलरचे पाईप असतात आपण हेच आपण याला एक्स्ट्रा असल्यामुळे आपण ह्यालाच आपण हे जे कॉक ते लावलेले आहेत. आणि खूप सिंपल हे लावायला आहे आणि जास्त याच्यात याच्यामध्ये काम जे आहे ते जास्त काम पडत नाही, कारण की हे चारच होल करावं लागतात आणि बाकीचं स्प्रिंकलरचं सट्टर शेतकऱ्यांकडे दोन पाईप असतो, दोन तीन पाईप एक्स्ट्रामध्ये त्याच्यावर ते करू शकता. आम्ही जे आहे ते दोन पाईप आणलेले आहेत आणि याचं आपण पाचशे रुपयाला एक पाईप मिळालेला आहे. तर हे दोन पाईप आपण दोन इंचीचे आणलेले आहेत, आपण याच्यावरतीच केलेलं आहे. आता याच्यावरती सोलर झटका मशीनचा पण व्हिडिओ येणार आहे, याचं काम चालू आहे. ज्या शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा हैदोस असणार त्या ठिकाणी आपण सोलर झटका मशीन लावून चा व्हिडिओ पण टाकणार आहे, कारण की जे लाईट आहे ते आपण तारामध्ये सोडल्यास एक खूप मोठ्या दुर्घटना झालेल्या आहेत. तर सोलर झटका मशीनचा पण आपण व्हिडिओ टाकणार आहोत. हे बघू शकता तुम्ही, सोलार झटका मशीनचं काम चालू आहे. अँगल लावणं लावलेले आहेत, अँगलचं काम चालू आहे. हे बघू शकता तुम्ही. माझा उद्देश एकच आहे, शेतकऱ्यापर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्यासाठी आणि यांत्रिकरण केल्याशिवाय शेतकऱ्याला पर्याय राहिलेला नाही आहे, कारण की आत आजचं जग जे आहे यांत्रिकरणाचं आहे. आणि बऱ्याचशा योजनेला आपण सबसिडीमध्ये पण घेऊ शकतो. ज्या शेतकऱ्यांना बऱ्याचशा शेतकऱ्यांकडे आता फायनान्शियल प्रॉब्लेम असतात, तर त्या शेतकऱ्यांसाठी आपण आपल्या जे महा डी बी टी झाला, आता आम्ही एक सोलर झटका मशीन घेतलेली आहे, सोलर झटका मशीन घेतलेली आहे, तर ते मशीन पण आपण तुम्ही हे बघू शकता. याचा पुढचा व्हिडिओ आहे हा आपला सोलर झटका मशीनवरच येणार आहे. याची फिटिंग आणि याचे फायदे. आता आम्हाला हे जिल्हा परिषद सेस फंडातून मिळालेले आहे नव्वद टक्के अनुदानावरती आणि याची प्राईज दहा हजार पाचशे रुपयाला हे आलेली आहे. आम्हाला याचे जे पैसे दहा टक्के रक्कम भरून आपल्याला हे मिळालेली आहे. अशा शासनाच्या बऱ्याचशा योजना चालू आहेत, आपण त्यांच्याकडे अर्ज करून आपल्या शेतात यांत्रिकरणाचा जास्तीत जास्त उपयोग कसा करता येईल याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे, कारण यांत्रिकरण जे आहे हे आपल्या शेतात चोवीस तास आपल्याला हे सुरक्षा देऊ शकतं आणि आपण चोवीस तास वन्य प्राण्यांना आपण रोखू नाही शकत, तर त्याच्यामुळे आपल्याला हे सोलर झटका मशीन लावावंच लागतं आणि बरेच शेतकऱ्यांनी लावलेलं आहे. तर आपल्याकडे याची दुरुस्ती पण होते आणि हे याची फिटिंग आणि याची माहिती पण दिल्या जाईल. आजचा जो व्हिडिओ होता हा रेन पाईप होता. रेन पाईपसाठी आपण व्हिडिओ टाकलेला होता, पण याच्यानंतरचा व्हिडिओ जो आहे तो व्हिडिओ आपण सोलर झटका मशीनचा व्हिडिओ आपण टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत, कारण की आपल्याला अँगल थोडे कमी असल्यामुळे आपण ते टाकू शकलो नाही. अँगल पूर्ण झाल्यानंतर त्याला पूर्ण इन्सुलेटर लागल्यानंतर आपण त्याचा पण व्हिडिओ टाकू. तर शेतकरा शेतकरी मित्रांनो, तुम्हाला कसं वाटले व्हिडिओ आमचे? आम्ही जे व्हिडिओ टाकत आहे ते तुम्हाला आवडतात कमेंटमध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की आणि शेअर पण करा. मला जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत माझे जे प्रयोग आहेत मी ते पोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर तुम्ही त्याच्यामध्ये सबस्क्राईब करून शेअर करून ज्या शेतकऱ्यांना गरज आहे त्या शेतकऱ्यापर्यंत ते पोचवा. आणि जे शेतकरी आहेत त्यांना टेक्नॉलॉजी जे यांत्रिकरण आहे याच्या महत्त्व आपण पटवून देण्याचा प्रयत्न करत आहोत, कारण की हे जग आहे यांत्रिकरणाचं. याच्यामध्ये यांत्रिकरणाशिवाय शेतकऱ्याला पर्याय राहिलेला नाही आहे. कमी वेळेत कमी खर्चात जास्त उपयोग घ्या घेण्यासाठी आपण हे व्हिडिओ तयार केलेले आहेत. तर आपल्या व्हिडिओला तुम्ही शेअर नक्की करा. चला तर मग भेटू आपण पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.